नमस्कार मित्र. दिवस होता रविवारचा, तारीख होती 6 डिसेंबर 1992. वांद्र्याच्या कलानगरात एक बंगला आहे मातोश्री नावाचा. त्या बंगल्यावर म्हणजे त्या बंगल्यातली दुपारची वेळ, बाहेरून कोणीतरी फोन केला जो पहिल्या मजल्यावरच्या मोरेश्वर राजेंनी उचलला. राजे म्हणजे या बंगल्याचे जे मालक होते shivsena प्रमुख माननीय balasaheb thackeray, त्यांचे मदतनीस. साहेबांना येणारे फोन उचलणं, निरोप घेणं हे सगळं राजेंचं काम होतं. फोनवरून अयोध्येत गडबड झाली असं कानावर आलं. आता नेमकं काय घडलं होतं हे स्पष्ट झालेलं नव्हतं. तेव्हा भानगड झाली, गडबड झाली ही वाक्य मुंबईकरांसाठी पेटंट वाक्य होती. पुढच्या काही मिनिटातच हा फोन जो आहे तो सतत घणघणू लागला. राजेंना त्या प्रत्येक फोनची दखल घेत साहेबांना निरोप द्यावा लागत होता. एवढ्यात सामनातून फोन आला की PTI UNIच्या टेलिप्रिंट्स आल्यात की कारसेवकांनी बाबरी पाडली. राजेंनी हा फोन बाळासाहेबांना जोडून दिला. बाबरी पाडली या एका वाक्यानं साहेबांच्या चेहऱ्यावर आनंदाची लकेर उमटलेली राजेंनी पाहिली. या दरम्यान मातोश्रीवर बरीच धावपळ सुरू झाली होती. थापा धावत होता, राजेंच्या हातातल्या डायरींची पानं भरत होती. बंगल्याबाहेर शिवसैनिकांची गर्दी जमायला सुरुवात झाली होती. वांद्रे पूर्वेला असणाऱ्या बहिरामपाड्यात बाबरीच्या बातमीनं कांड्यांच्या विजारीत आग लागली होती. ते गटागटानं बाबरीच्या या शहादतचा मातम मनवत होते. हे लोक कधीही मातोश्रीकडे कूच करतील, बाळासाहेबांच्या जीवाला धोका आहे ही बातमी बांद्रा गव्हर्नमेंट कॉलनीतल्या श्रीकांत सरमळकरांपर्यंत पोहोचली. सरमळकर तिथले स्थानिक आमदार. तेव्हा ते आमदार नव्हते. ते आपल्या निवडक साथीदारांसह गाडीभर लाठ्या काठ्या, तलवारी, बांबू सगळं घेऊन मातोश्रीच्या संरक्षणार्थ निघाले. तिकडे साहेबांनी नारायण राणे साहेबांना फोन केला. राणेसाहेबही तडक मातोश्रीकडे निघाले. मातोश्रीबाहेर शिवसैनिकांचं कडं तर होतंच, पण पोलीसही मोठ्या प्रमाणात जमा झाले. या घटना घडत असताना बाळासाहेब ज्या दोन माणसांच्या संपर्कात होते त्यातलं एक नाव होतं नारायण राणे आणि दुसरं म्हणजे राज ठाकरे. राज ठाकरे अगदी 10व्या मिनिटाला मातोश्रीवर पोहोचले. पाठोपाठ अनेक shivsena नेते आले. त्याआधी बाळासाहेबांना PTIच्या प्रतिनिधीचा फोन आला. हा फोन जोडून देणारे मोरेश्वर राजे तिथे समोरच उभे होते. PTIच्या प्रतिनिधीनं अयोध्येत जे बाबरीचं पतन झालं त्यावर आधी सगळ्या राजकीय पक्षांच्या नेत्यांच्या प्रतिक्रिया घेतल्या होत्या. प्रत्येकजण डिनायल मोडवर आला होता. आम्ही नाही, आमचा काही संबंध नाही, याच टाईपच्या सगळ्यांच्या प्रतिक्रिया असंच बोलत होते सगळे. फक्त विश्व हिंदू परिषदेचे नेते अशोक सिंघल, विनय कटियार, साध्वी ऋतंभरा, उमा भारतीजी ही मंडळी बाबरीचा कलंक मिटवला गेला याचा आनंद व्यक्त करत होते.
भारतीय जनता पक्षानं तेव्हा कल्याण सिंगांचं युपीतलं जे सरकार होतं किंवा त्यांचं मुख्यमंत्रीपद होतं ते वाचवण्यासाठी मुत्सद्देगिरीचा पवित्रा घेतला होता. अडवाणींसारखे ज्येष्ठ नेते जे या बाबरी पतनाचे खरे शिल्पकार होते, ज्यांनी रामरथ यात्रा काढून सेक्युलर म्हणवणाऱ्या भारताला रामजन्मभूमीच्या आंदोलनात सहभागी करून घेतलं होतं, हिंदुस्थान बनवलं होतं भारताला, ते अडवाणीजी त्या दिवशी मौन साधून होते. बाकीच्यांनी बाबरीवर घाव घालणारे लोक मराठीत बोलणारे होते म्हणजे ते शिवसैनिक असावेत असं पिल्लू सोडलं आणि मीडिया आणि मीडियाचं अटेन्शन हे शिवसेनेकडे वळलं. आज निश्चितच भाजपा सेनेत वाद असतील या मुद्द्यावर, पण मी म्हणतो होय, काही मराठी शिवसैनिकही होते त्या पवित्र धर्मकार्यात, हे नाकारून चालणार नाही. पण राजकारणात कोणत्या क्षणी काय बोलायचं हे ज्यांनी अगदी आत्मसात केलेलं होतं, कोळून प्यायले होते, त्या बाळासाहेबांना जेव्हा मीडियाकडून विचारलं गेलं की बाबरी गिराने वाले शिवसैनिक थे ऐसा कहा जाता है, क्या ये सच है, तेव्हा त्यांनी आपलं चातुर्य दाखवलं आणि बोलून गेले, हा, अगर बाबरी मेरे शिवसैनिकों ने गिराई है तो मुझे उन पर गर्व है. झालं. बाबरी शिवसैनिकांनीच पाडली हा विचार वाऱ्यासारखा सगळीकडे पसरला. त्यामुळे balasaheb thackeray हे त्या खटल्यातले आरोपी नंबर 1 बनले. महाराष्ट्रातल्या हिंदूंमध्ये एक चैतन्याची लाट पसरली. गर्व से कहो हम हिंदू है ही घोषणा मूळ विश्व हिंदू परिषदेची, पण त्या घोषणेची मालकी आता अधिकृतरित्या शिवसेनेकडे आली होती. या सगळ्या रोमांचक, रोचक आणि थ्रिलिंग ॲक्शन धमाक्यात माहेरची साडीचा मेलोड्रामा कुठे होता? नितेश राणे म्हणतात तिसऱ्या मजल्यावर कॅमेरा साफ करत होता, तर कोण म्हणतं बाहेरची गर्दी पाहून बावचळला होता. पण त्यांनी मात्र एक वेगळी सुरस कहाणी ऐकवली होती. आठवते तुम्हाला? त्या कहाणीकडे वळण्याआधी जरासं आपलं प्रमोशन करतो. चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या आणि व्हिडिओ आवडल्याची पोचपावती तर तुम्ही कमेंट्समधून देत असताच, पण आवडलेला व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारात फॉरवर्ड देखील करत चला. काय बोललं तर होतं असं म्हणतात म्हणून बोललो. <clears throat> तर आता मूळ मुद्द्याकडे वळतो. मागे काही वर्षाआधी राम मंदिराच्या उभारणीचा विषय म्हणजे हेटाळणीचा विषय झाला होता. उद्धवजी आपल्या खास शैलीत टोमणे मारायचे. बाबरी आमच्या शिवसैनिकांनी पाडली, पण राम मंदिर बांधणार म्हणून सत्तेत आलेल्या भाजपाचं काय, मंदिर वही बनाएंगे मगर तारीख नहीं बताएंगे, असं हेटाळलं जात होतं. मग बाबरी पाडणारे नेमके कोण होते यावर खोदकाम सुरू झालं. तेव्हा कोणीच जबाबदारी घेत नाहीये म्हटल्यावर बाळासाहेबांनी घेतली होती जबाबदारी. पण ज्या बाबरीवर प्रत्यक्ष घणाघात केले, जे ज्यांनी केले, त्याही आधी जे त्या मुल्ला यमाच्या गोळ्या छातीवर झेलून शरयूत बेवारशासारखे फेकले गेले, त्यांचा या शौर्यात मोठा वाटा होता. खरे कारसेवक तर ते होते. मग 5 डिसेंबरच्या रात्री शिवसेनेच्या नेत्यांना अयोध्येत किंवा जवळपास हॉटेल्स मिळाली नाहीत म्हटल्यावर कसं परत फिरावं लागलं होतं आणि त्यांचं कनेक्टिंग फ्लाईट कलकत्त्याला 5 तास अडकलं होतं, हे सगळं बाहेर आलेलं आहेच. मग जे कोणी सामान्य शिवसैनिक तिथे होते त्यांना आपण श्रेय देऊन मोकळे झालोय.
पण बाबरी उद्धवजींच्या लोकांनी पाडली असं कसं ते म्हणू शकतात? तर यावर वाद रंगले. देवेंद्रजींनी या टोमणे बहादरांना सडेतोड पुरावे देऊन कसं नामोहरम केलं होतं हे आपण पाहिलंय. त्यावर आता जास्त बोलत नाही. आठवतंय काय तर उद्धवजींनी या सगळ्या आरोप प्रत्यारोपांमध्ये आपली बाजू सरस हे दाखवण्यासाठी जी कहाणी सांगितली होती ती आज पुन्हा सांगतो, म्हणजे यांचा भंपकपणा स्पष्ट होईल. मला वाटतं संजय राऊतांनी जी अंधारात बसून घेतली होती मुलाखत, त्या मुलाखतीत उद्धवजींनी तो प्रसंग सांगितला होता 6 डिसेंबरचा. मातोश्रीवरची गडबड सुरू असताना त्यांना फोन आला की बाबरी आपल्या शिवसैनिकांनी पाडली. बरं, त्यावेळेस शिवसेनेची सारी सूत्र बाळासाहेबांकडेच होती आणि त्यांच्यानंतर नंबर 2 म्हणजे राज ठाकरे होते. सेनेचे नेते, पदाधिकारी आपल्या कुवतीनुसार एकतर थेट मोठ्या साहेबांना फोन करायचे, जो फोन मोरेश्वर राजे उचलायचे. मी मुद्दाम आज सतत मोरेश्वर राजेंचा उल्लेख करतोय, त्याचं कारण मी नंतर सांगेन तुम्हाला. आणि दुसरा फोन जायचा तो राजसाहेबांना. उद्धवजी लोकांना टाळून मागच्या मागे निघून जायचे, तेव्हा ते राजकारणातही नव्हते. मग मला सांगा, कुठल्या नेत्यांना आधी उद्धवजींना सांगितलं की साहेब आपल्या शिवसैनिकांनी बाबरी पाडली? म्हणजे ही एक सपशेल थाप होती. मोजा तुम्ही, तिकडे बंगल्यावर एक थापा होता, दुसरा थापा हे गटप्रमुख मारायचे, थापा मोजा. दुसरं, उद्धवजींना हे कळाल्यानंतर ते तडक मोठ्या साहेबांकडे गेले <clears throat> आणि त्यांना कळवलं की साहेब बाबरी पाडली. त्यावर म्हणे साहेब उद्धवजींना म्हणाले, जा जा लवकर TV लाव, टीव्हीवर बातम्या बघायला हव्या. मित्रांनो, तेव्हा साल होतं 1992. आजच्यासारखे शेकडो चॅनल, सॅटेलाईट TV, OTT वगैरे काही नव्हतं. बातम्या दिवसातून 3दा, म्हणजे संध्याकाळी 7ला मराठी आणि 9ला हिंदी आणि ज्या त्या नॅशनल न्यूज असायच्या, आणि रात्री 10ला इंग्रजी. टीव्हीवर दूरदर्शन हे एकमात्र चॅनल 1991पर्यंत होतं. 1992ला पहिलं सॅटेलाईट चॅनल सुरू झालं होतं, ते सन TV, Madrasi channel. आपल्या भाषेत मद्रासी, कारण साऊथचं चॅनल होतं ते, तमिळ तेलुगू की काय अजून माहीत नाही, ते काय मुंबईत दिसत नव्हतं. मग उद्धवजींनी त्या दुपारी कुठला TV लावला, I mean कुठलं चॅनल लावलं ज्यावर त्या क्षणी बाबरी पतनाची दृश्य दाखवली जात होती, ज्यात यांना त्यांचा शिवसैनिक दिसला. आता मला सांगा, घेणारा पण यांचाच, मुलाखत घेणारा पण यांचाच, नितेश राणेंच्या भाषेत मालक नोकर अकबर बिरबल यांच्यात जे चालायचं ते महाराष्ट्रातल्या जाणत्या नेत्या लोकांनी मनावर कसं घ्यायचं? थापा मोजा, थापा मोजला का? एवढ्या थापा मारल्यात. आता हे काय कमी होतं म्हणून त्यांचे प्रवक्ते काल बोलून गेले की राम मंदिरासाठी पहिली देणगी जर कोणी दिली असेल तर ती उद्धवजींच्या सेनेनं दिली. आता त्याच्यावर एक कॉन्ट्राडिक्शन आहे की कानावर असं आलं की ते जे काही पैसे होते देणगीचे तेही एकनाथ शिंदेंनी दिले होते म्हणून. म्हणजे बघा, बाबरी पाडली उद्धवजींच्या शिवसैनिकांनी, भाजपा तारीख सांगत नाही म्हणताना मंदिर बांधायलाही करोड रुपये दान दिले, उद्धवजींच्या सेनेने. आणि आता राम मंदिर बांधण्याचं ठरतंय तर या महत्त्वाच्या माणसाला सोहळ्याचं निमंत्रणच नाही. तर यावर केवढा गजब माजवला गेला, आकांड तांडव केलं गेलं. त्यात गंमत अशी झाली की मनसे अध्यक्ष राज ठाकरेंना VVIP guest म्हणून निमंत्रण आलंय अशी बोंब झाली. मग तर आगीत तेल ओतलं गेलं. त्यात मग पुन्हा गोळीबार सुरू झाला. राजसाहेब हे एका पक्षाचे अध्यक्ष आहेत, हे काय हे साधे विपस, विपस म्हणजे विधान परिषद सदस्य. तिकडे दिल्लीवाले महाराष्ट्रातला हा बिन पैशाचा तमाशा बघत होते. त्यांना या सोहळ्याचं निमंत्रण सरसकट सगळ्यांनाच द्यायचं होतं. अहो, अमिताभ, सचिन, विराट आणि सोनू सूदलाही निमंत्रण दिले म्हणे, मग उद्धवजींना देणार नाहीत का? असं कसं होईल? पण त्यांनाही हे फुकटचं मनोरंजन पाहायचं असतं. ते वरचे बसलेत ते, त्यांनी मुद्दाम निमंत्रण देण्याचा सोपस्कार काल संध्याकाळपर्यंत लांबवला. मातोश्रीवर चल बिचल, भांडूपची आगपाखड, छोट्या मोठ्या चवली पावलीवाल्या प्रवक्त्यांची वळवळ, आदळआपट हे सगळं पाहून घेतलं. आणि मग इंडिया आघाडीतल्या 2-4 टिनपाट नेत्यांच्या सोबत यांनाही निमंत्रण पाठवून दिलंय असं समजतं. आपल्याला 6वीला की 7वीला मराठीच्या पुस्तकात नाट्यछटा हा प्रकार नव्याने सुरू झाला होता. त्यात एक नाट्यछटा होती दिवाकरांची, बोलावणं आल्याशिवाय नाही. ते आठवलं मला. ती नाट्यछटा मी सादर केली होती शाळेत. त्यामुळे तो जो काही आविर्भाव होता ना, बोलावणं आल्याशिवाय नाही, ते सगळं आठवलं. हे सगळं तर हे जे काही सगळं चाललंय ना, हे पाहून अखेर गंगेत घोडं न्हालं म्हणायचं. काही म्हणा, जानेवारीत राम मंदिराच्या सोहळ्यानंतर देशात दंगली होतील, तारीख नाही बताएंगे या सुपरहिट टोमण्यांनंतर आणि आधी या सोहळ्याला नाट लावल्यानंतर आता आपल्याला निमंत्रण का नाही या एकांकिकेचं जोरदार सादरीकरण मातोश्रीवरून झालं. उद्धवजी या विषयावर किती आगपाखड करतायत आणि भाजपा, मोदी शहा, अफजल खानाच्या फौजा यांच्या विरोधात काय काय बोलतायत आणि त्यातून त्यांच्या थापा, त्यांच्या आरोपांमधून भाजपच्या पथ्यावर काय काय पडतंय ते काढून घेण्याचा जो डाव या उशिरा निमंत्रण देण्यामागे होता तो साध्य झालेला आहे. निमंत्रण तर द्यायचंच होतं, पण ते एवढं लटकवून लटकवून दिलंय. आता कोणी बोलावणं आल्याशिवाय नाही ही नाट्यछटा सादर करो किंवा नाही मी बोलत नाथा हे पद गाऊन दाखव, त्या दिल्लीतल्या कलाकारांना छटाकभर देखील फरक पडत नाही हे लक्षात घ्या. फक्त ते गंमत बघत असतात. तर मित्रो, आता 22 जानेवारीला सगळं कसं सुखरूप पार पडो या सदिच्छेसह तुर्तास मी थांबतो. पुन्हा भेटूच. तर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. आधेमध्ये ही नौटंकी पण पहा. धन्यवाद. नमस्कार.